दिवाळी म्हणजे फराळ, दीपावली म्हणजे फटाके, दीपावली म्हणजे आकाशबाजी. आणि सर्व श्रोत्यांना मी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज लक्ष्मीचं रूप कसं दिसते साजर, चला घालूया जागर, चला घालूया जागर. आज लक्ष्मीचं रूप कसं दिसते साजर, चला घालूया जागर, चला घालूया जागर. नवरात्रीचा सोहळा खेळ चाले घरोघरी, अंगणात सेजी बाई चला कुंकुया घागरी. नार घुमाया लागली घाला अंगात चिंचर, चला घालूया जागर, चला घालूया जागर. आज लक्ष्मीचं रूप कसं दिसते साजर, चला घालूया जागर, चला घालूया जागर. श्रोत्यांनो, खरोखर आज लक्ष्मीचा सोहळा सर्वांच्या घरोघरी, सर्वांच्या दुकानामध्ये साजरा होत आहे, संपन्न होत आहे. या होणाऱ्या या लक्ष्मीच्या सोहळ्याच्या सर्वांना मी लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. शुभेच्छुक शाहीर तुकाराम कवळे आणि आमचा सर्व परिवार. धन्यवाद.